ज्याचं जळतं त्याला कळतं. जळणारी जागा जर अवघड असेल तर कुणाशी बोलूही शकत नाही किंवा न सांगता राहूही शकत नाही. त्याचमुळं मी doctor Shabnam Lanjekar, M D homeopathy, आज आपण चर्चा करणार आहोत पाईल फिशर्स, कारणे, लक्षणे आणि होमिओपॅथिक उपचार पद्धती. हा एक सर्वसामान्य आजार आहे, तो कोणालाही होऊ शकतो. जोपर्यंत या आजारामुळे काहीही त्रास होत नाही तोपर्यंत हा आजार नॉर्मल आहे. पण जेव्हा पाईल्समुळे कोंब यायला लागतात, पेन्स व्हायला लागतात आणि रक्तस्राव चालू होतो तेव्हा तो मात्र गंभीर आजार घेतो. पाईल्स म्हणजे नक्की काय? तर आपल्या शौचाच्या जागेला काही रक्तवाहिन्या असतात. या रक्तवाहिन्या सुजल्या किंवा फुगल्या तर त्यांमध्ये पेन्स तयार होत असतात आणि कोंब तयार होतो. यालाच आपण पाईल्स असे म्हणतो. पाईल्सचे सर्वसाधारणपणे दोन प्रकार आहेत, एक एक्सटर्नल पाईल आणि इंटरनल पाईल. ॲनल कॅनलमध्ये जो आतल्या बाजूला होतो त्याला इंटरनल पाईल्स म्हणलं जातं. त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या वेदना किंवा रक्तस्राव होत नसतो. पण एक्सटर्नल पाईलमध्ये वेदना आणि रक्तस्राव होतो आणि बऱ्याच वेळा कोंब येतो. बऱ्याच वेळा रक्तस्राव भरपूर होऊन सुद्धा ॲनिमिया होऊ शकतो आणि थकवाही वाढू शकतो. पाईल्स नक्की कशामुळे होतो? तर पहिलं कारण आहे कॉन्स्टिपेशन. बराच वेळ जर शौचाला जाऊन बसला असेल किंवा दोन तीन दिवस घट्ट स्टूल पास होत असतील तरी त्या कॉन्स्टिपेशनमुळे प्रेशर वाढून पाईल्स होतात. दुसरं कारण आहे प्रेग्नन्सी, ज्यामध्ये सुद्धा प्रेशर वाढत असतं. तिसरं कारण आहे आहार. आहारामध्ये जर फायबरयुक्त पदार्थांचं सेवन कमी होत असेल तरी पाईल्स होतात. चौथं कारण आहे ज्या लोकांना जड वस्तू उचलायचं काम असेल त्यांना सुद्धा प्रेशर क्रिएट होत असतं किंवा तासन तास एका जागी बसून काम करणाऱ्या लोकांनाही पाईल्स होत असतात. पाचवं कारण आहे दीर्घकाळ चालणारा खोकला किंवा सतत वारंवार उलट्या करणं, यामुळेही पाईल होऊ शकतं. सहावं कारण आहे हेरिडेटरी म्हणजे अनुवंशिकता. सातवं कारण आहे काही औषधांचं दीर्घकाळ केलं जाणारं सेवन. आणि आठवं कारण आहे जन्मताच काही लोकांच्या मध्ये शौचाच्या जागेच्या धमन्या ह्या कमकुवत असतात, त्यामुळे सुद्धा पाईल्स होऊ शकतात. नववं कारण आहे लठ्ठपणा किंवा ओबेसिटी. आणि दहावं कारण आहे वाढत जाणारा ताणतणाव. ज्याप्रमाणे आपण पाईल्स बघितले त्याप्रमाणे आपण फिशर म्हणजे काय पण समजून घेऊया. फिशरमध्ये ॲनल कॅनलला जखमा किंवा कट होत असतात. लघवी करताना प्रचंड त्रास होत असतो आणि वेदना या फिशरमध्ये अत्यंत त्रासदायक असतात. या फिशरचे दोन प्रकार आहेत, एक ॲक्यूट फिशर आणि दुसरा क्रोनिक फिशर. सहा आठवड्यांमध्ये जो तयार होतो आणि कमी होतो त्याला आपण ॲक्यूट फिशर म्हणतो. तर सहा आठवड्यापेक्षा जास्त जो दीर्घकाळ चालतो त्याला आपण क्रोनिक फिशर म्हणतो. क्रोनिक फिशरमध्ये पेन्स हे अतिशय त्रासदायक असतात आणि जगणं असह्य होऊन जात असतं. आता फिशर नक्की का होतो? तर महत्त्वाचं कारण म्हणजे कॉन्स्टिपेशन आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काही आजार आहेत. उदाहरणार्थ H I V, sexually transmitted diseases किंवा क्रोहन्स डिसीज यामध्ये फिशर वाढत जात असतात. ॲलोपॅथीमध्ये काही उपचार पद्धती असतात, उदाहरणार्थ क्रीम असतात, काही औषधं असतात किंवा सर्जरीचा उपाय केला जातो. पण हे सगळे उपाय हे काही काळांपुरताच पेशंटला आराम देत असतात. परत वारंवार हा फिशर किंवा पाईल्स पेशंटमध्ये होत असतो. अशा वेळेला homeopathy ही या पेशंटना वरदान ठरते, कारण होमिओपॅथीमध्ये फिशर किंवा पाईल्स पूर्णतः बरे केले जातात. homeopathy ही वैयक्तिक लक्षणांवर काम करत असते, त्यामुळे कुठलेही औषध घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. homeopathy ही शंभर टक्के फायदेशीर ठरते, कारण होमिओपॅथीमध्ये काही औषध आहेत. उदाहरणार्थ हेमॅमॅलिस, जे पाईल्समधून होणारं रक्तस्राव थांबवतं, तर सल्फरसारखं औषध पाईल्सच्या ठिकाणी होणारी जळजळ, खाज, वेदना याला आराम देत असतं. अँटीम क्रूड सारखं औषध तिथल्या भेगा भरून काढण्यास मदत करतं. होमिओपॅथिक औषधांनी पचनक्रिया सुधारते, पाईल्समध्ये होणारे पेन्स, जळजळ आणि रक्तस्राव कमी होतो. त्याचप्रमाणे वारंवार जे पाईल्स किंवा फिशर होतात ते सुद्धा होमिओपॅथीने शंभर टक्के बरे केले जातात. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सर्जरी ही होमिओपॅथिक औषधानेच टाळता येत असते. पाईल्स, फिशर यासारख्या आजारांविषयी लाजू नका, डॉक्टरांशी मनमोकळेपणाने बोला. आमच्या Doctor Lanjekar's Aadhar homeopathic skin, hair आणि लेसर क्लिनिकमध्ये पाईल्स आणि फिशरवर शंभर टक्के उपाययोजना केल्या जातात. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. ऑनलाईन अपॉइंटमेंटसाठी खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. भरपूर फायबरयुक्त पदार्थ खा, वजन कमी करा, हेल्दी आहार घ्या, व्यायाम करा, तासन तास एका जागी बसणे टाळा, टाइम टाइमवरती होमिओपॅथिक उपचार पद्धती घ्या आणि पाईल्स आणि फिशरला कायमचं बाय बाय म्हणा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.